गुड मॉर्निंग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आत्ता वाजलेले आहेत साडेचार सकाळच्या आणि माझं चालू आहे काम. पाणी चुले पीठ मळायचं आहे आणि मुलं शाळेत जाणार आहेत, त्याच्यामुळे टिफिन बिन करायचं आहे, सगळं आवरायचं पटपट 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 आणि मग मुलांना टिफिन वगैरे करून शाळेत पाठवायचं आहे. तर तुम्ही पण तुम्हाला सकाळ सकाळ आपलं गुड मॉर्निंग म्हणा म्हटलं. तर ज्योतिताईचं चालू आहे सध्या काम. तर ज्योतिताईचा फोन आहे ना, यायला जागाच नाही आहे. तर म्हणलं आपला ब्लॉग काढावा, सगळ्यांना दाखवावा सकाळचं आपलं काय चाललंय ते. तर बघा आता मी काढणार आहे. पाणी तापलं का मस्तपैकी पोरांना देणार आहे आंघोळीला. सगळे झोपलेत अजून, पिल्ला पृथ्वीराज आणि दादा, त्यांना उठवायचं थोड्या वेळाने. माझं तर झालंय, माझं झालेलं आहे, आता त्यांना उठवायचं आहे. ते पण आंघोळ्या करून घेतील, नंतर मग आवरायचं पटा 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 पटा. हे काय व्हायलंय, तिकडे मोबाईल ठेवला का त्या तिथे की मोबाईलवर टॉर्च लाईट चमकायला लागले जोरात आणि असं अंधार दिसायला लागले, स्पष्ट दिसेना झाले. बघते तरी पण इथंच ठेवते. पटापटा पीठ मळून घेते. तर तुम्ही खा, तुम्हाला पण चपात्या खाता असतात, चपात्या करायच्या आज आम्हाला चपात्या.
पटापटा स्वयंपाक करून घेते. सहा वाजता मुलं शाळेत जातात. आजकाल आहे ना मैत्र मैत्रिणींनी गव्हात खूपच चाळण निघतोय जास्त. ते कसं आहे ना, चांगलं दळणच भेटत नाही खरं. किती पण म्हणा बारीकला, ते आपल्याला सांगतात की तुमचा गहू वलसर लागतोय, त्याच्यामुळं बारीकच होत नाहीये पीठ. असं. तर माझं चाललेलं आहे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेते आता. सकाळी सकाळी कामं भरपूर असतात खरं, वेळ पुरत नाही कामांना. झाले आता पीठ मळून. आता असंच ठेवते झाकून, जरा भिजलं म्हणजे मग करते. तर पोरांसाठी टिफिनला करणार आहे भेंडीची भाजी. तर चिरून घेते मी पटपट. भेंडी धुवून घेतले, पुसायची राहिली आता.
माझ चालले भेंडीची भाजी, भेंडी भेंडी.
मेरा अंदर से बहुत चिढ़ा। अगर भूमि के बारे में ख्याल तो टुकड़े टुकड़े कर
या मग मस्तपैकी भेंडी करूया. आज दादा जाणार आहे, पिल्लू जाणार, पृथ्वीराज जाणार नाहीये.
मैं उसे जिंदा जला देता। अफसोस ने जो किया है तुम्हारे होने वाले ससुर से छुप कर किया है। मुझ पर भरोसा रखो, मैं सब नहीं बदलूंगा। हम्म, अब क्या चाहिए? आपको तो सिर्फ अपनी पोती की पड़ी है और के ऊपर उस गुंडे की तलवार लटकी है।
मस्तपैकी भेंडी करायची, चटणी घेतली छान छान. तर बघा मैत्रिणींनो, सकाळ सकाळ स्वयंपाक.
उसने घर के सब लोगों के बारे में बताया, लेकिन उसके बारे में कुछ नहीं बताया। इस घर में इतने सारे लोग हैं और आपकी बात से कोई ध्यान भी नहीं देता। खाने का फलसफा इतना बहुत है, सबकी बोलती बंद है कि उसके सामने कोई नहीं बोलेगा, क्योंकि कोई नहीं बोलेगा जब और उसकी गलती मेरी है। तुमने तो फिर से कुछ छोड़े बेटा।
तर बघा मस्तपैकी चपात्या झालेल्या आहेत, एक झाले दोन करायचं. आणि इथे केले भेंडीची भाजी, लाल चटणीतली आवडते आम्हाला.
अपनी बातों से खाना खिलाना है, तो
तर झाले आता चपाती, भेंडीची भाजी. तर बघा टिफिनमध्ये भेंडीची भाजी भरली दादासाठी आणि आता चपाती भरते.
करके विदा कर दोगे क्या?
तर झाला टिफिन भरून, दादाचा आवडतो शाळेचा.
मका खाया, मका मका खायला आम्ही मित्रांनो मैत्रिणींनो, मका खाया. मस्तपैकी लिंबू बिंबू टाकलं भाजून आणि लाल मिरची पावडर टाकलं, नमक मीठ टाकले आणि खायला लागलो आम्ही गप्पा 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 गप्पा. तर तुम्ही पण या खायला. ज्योतिताई आज निवांत बघून सगळं काम बिम झाले ज्योतिताईचं आणि मका खात बसली. काय तर खावं वाटलं टाइमपास म्हणून मका होती, साहेबांनी सोललेली होती, आपण भाजायची आणि खायची. मग ते नसतात तर आल्यावर म्हणतात माई मका कुठे गेली सोललेली. तर तुमचं झालं का मग जेवण बिवण? पृथ्वीराज काय खास काय पृथ्वीराज तुला काय खायला
हम्म, काय माहिती काय खातो मी?
सांग ना.
मका.
मका खातो मका. तर आपला चॅनल बघत जावा, छान असतो व्हिडिओ. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
तुम्ही मका ना चमच्याने खाता का हाताने खाता हे सांगा. ती माझी मम्मी चमच्याने खाते, त्यामुळे मम्मीने मला चमच्याने खायला लावले.
आणि खरं सांगू का, माझ्या सबस्क्रायबर एवढे आहेत पण एवढे लोक बघ बघत बघतात पण लाईक करत नाही.
हम्म.
कधी कधी वाटतं की आपलेच आपले पाय खेचल्यावानी करतात, कारण व्हिडिओ काढायला इतका वेळ लागतो ना, खरंच लय वेळ लागतो. आणि परत तो काढायचा वेळ काढून तो टाकायचा, त्यात खूप वेळ जातो. एक आवड म्हणून काढतो आम्ही, पण आपलेच माणसं असे आहेत की त्यांना वाटतं की नाही का हे पुढं नाही गेले पाहिजे, हे मागं आहे असेच राहिले पाहिजे. मग लाईक करत नाहीत, व्हिडिओ बघत नाहीत पूर्ण. खरंच तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करू नका ना. आणि त्यांना खरंच मनापासून आवडतं ते बघा, असं काय नाही. मला आवडतं म्हणून मी टाकते, ती तुमची इच्छा. पण असं काय करू नका की तुम्ही बघताय आणि लाईकच करत नाही, पण लाईक करा आवर्जून चॅनलला. तर जे माझे चांगले आहेत मित्रमैत्रिणींनी त्यांच्यासाठी thank you. तर तुम्ही पण मका खावा मस्तपैकी, छान वाटते मका खाल्ल्यावर जरा. आणि आपले ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
कूलर.
मग बाय.